तुम्हा दोघांच्या साक्षीने आपण लगेच त्यांना पारितोषिक या ठिकाणी देणार आहोत. आणि वसई विरारमध्ये हे पारितोषिक देण्याकरता थेट आपण जाऊया. तिथं आहेत आमचे प्रतिनिधी विजय देसाई. विजय, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मी आता आलो आहे वसईच्या साईनगरमध्ये आणि sainagarcha Raja हा प्रथम पारितोषिक आपण त्यांना दिलेला आहे. News 18 लोकमतने पर्यावरणपूरक गणेशोत्सव मंडळ जे उत्सव आहे तो साजरा करा असं आवाहन केलं होतं आणि ह्या आवाहनाला प्रतिसाद दिलेला आहे. महापालिकेने सुद्धा या ठिकाणी आवाहन केलं होतं. मी आता News 18 लोकमतचे आभार सुद्धा या लोकांनी मानलेले आहे. मी आता त्यांच्याशी बोलतोय. काय सांगाल, कसं वाटतं आज तुम्हाला प्रथम पारितोषिक मिळतंय? तिकडे बघ.
हॅलो, प्रथमतः मी News 18 लोकमतचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला या स्पर्धेत भाग घेण्यास आवाहन केले आणि त्या हिशोबाने आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला आहे आणि त्या हिशोबाने आम्हाला त्या प्रथम पारितोषिक प्राप्त झालं आहे. त्याबद्दल आम्ही प्रथमतः News 18 लोकमतचे मनापासून आभार मानत आहोत.
कशा प्रकारे तुम्ही हे या ठिकाणी हा जो सोहळा सुरू आहे कशा प्रकारे तुम्ही आयोजित करता?
म्हणजे ते सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी पर्यावरणपूरक आणि अतिशय उत्साहाने म्हणजे महिला आणि पुरुषांनी हिरारी बाट देऊन साजरा करतो आम्ही.
काय वाटतं आज तुम्हाला पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे?
म्हणजे ॲक्च्युली अतिशय दुईकडे आनंद दुईकडे झालेला आहे. म्हणजे पहिल्यांदाच असं म्हणा की गणपतीच्या तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्हाला हे पुरस्कार न्यूज लोकमत मिळालं म्हणून.
आता आपण त्यांना पारितोषिक जे आहे या ठिकाणचे वसई विरार महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर यांच्या हस्ते आपण त्यांना प्रदान करूया. या सर, ठीक आहे सर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, साईनगरच्या राजाचा, साईनगरच्या राजाचा, ही शान कोणाची, ही शान कोणाची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, साईनगरच्या राजाचा.
आपण या ठिकाणी आता पारितोषिक वितरण केलेलं आहे. माझ्यासोबत सहाय्यक आयुक्त आहेत, आपण त्यांच्याकडून दोन गोष्टी जाणून घेऊया. कसं वाटतंय सर आज या ठिकाणी पहिलं पारितोषिक मिळालेलं आहे?
नमस्कार. साईनगर गणेश मित्र मंडळाला इथे प्रथम पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. 18 न्यूज 18 लोकमतने हा जो उपक्रम राबवलेला आहे निश्चितच गणेशोत्सव मंडळाला प्रेरणादायी उपक्रम आहे.
वसई विरार महानगरपालिकेने जे आव्हान केलेलं की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा, त्या अनुषंगाने महानगरपालिकेने कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली आहे आणि कृत्रिम तलावाच्या अंतर्गतच हे आता गणपतींच्या मूर्त्या वगैरे विसर्जन केल्या जातात. या मंडळाला देखील आम्ही असं आव्हान केलेलं की तुम्ही तुमची मूर्ती संरक्षित करावं आणि ह्या मंडळाने गेले 2 वर्षापासून ही मूर्ती संरक्षित केलेली आहे आणि यावर्षी पण त्यांनी असं कळवलेलं आहे की ही मूर्ती संरक्षित करणार आहेत आणि ही त्यांची फायबरची मूर्ती आहे. हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला, निश्चितच त्यांना ते ह्या पारितोषिकासाठी निश्चितच ते लायबल आहेत मला असं वाटतं. आणि IBN लोकमतने असेच काय उपक्रम यापुढे राबवावे जेणेकरून एक समाज प्रबोधनाला समाजात.